कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. नोकरी जाहिरात कट्टामध्ये आज आपण पाहणार आहोत जिल्हा न्यायालयामध्ये भरती दोन हजार पंचवीस, पात्रता चौथी पास. तर जाहिरात पाहण्या अगोदर आपल्या चॅनलला जर कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बघूया जिल्हा न्यायालयामध्ये कोणत्या पदाकरता ही भरती आहे. तर माळी पदाकरता ही भरती आहे. पदाचे नाव माळी आहे. वेतन जे आहे ते वेतन पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे इतकं वेतन आहे. तर जाहिरातीमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की सदर पदाकरता अर्ज करण्यासाठी विहित केलेल्या शेवटच्या दिनांकाला पात्रता निकष पूर्ण करणाऱ्या निरोगी, इच्छुक व पात्र उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत आहेत. तर या जाहिरातीमध्ये यांनी मूळ पद जे आहे त्याकरता अनुभव जो सांगितलाय तो किमान तीन वर्षाचा बगीचा, हिरवळी, वनस्पती तसेच झाडी इत्यादी सुस्थितीमध्ये ठेवण्याचा अनुभव असावा असं त्या जाहिरातीमध्ये सांगितलेलं आहे. तर या पदाला ज्यावेळी तुम्ही अप्लाय कराल त्यावेळी त्याची प्रात्यक्षिक परीक्षा तीस मार्कांची राहील, शारीरिक क्षमता चाचणी दहा मार्काची राहील, तसेच वैयक्तिक मुलाखत ही दहा मार्काची राहील. तर याची वयोमर्यादा जी आहे ती खुल्या प्रवर्गाकरता अठरा वर्ष ते अडतीस वर्ष, इतर प्रवर्गाकरता अठरा वर्ष ते त्रेचाळीस वर्ष, शारीरिकदृष्ट्या दिव्यांग उमेदवारांकरता अठरा वर्ष ते पंचेचाळीस वर्ष. अर्ज कर दाखल करण्याची शेवटची तारीख आहे तीन एप्रिल दोन हजार पंचवीस. अर्ज करण्याचा पत्ता: माजी प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश, जिल्हा व सत्र न्यायालय, Washim. Website H T T P S Washim dot D courts dot G O V dot in या वेबसाईटवरती ही अधिकृत.